शेवटच्या श्रावण सोमवारी शिवपिंडीवरून उचलून आणा फक्त ही एक वस्तू, सर्व कामात यश मिळेल, घरात पैसा येईल आणि तुमचा भाग्योदय होईल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, प्रत्येक कामात यश मिळेल, घरात पैसा, सुख आणि भरभराट वाहत येईल आणि लक्ष्मी मातेचा वास कायमचा तुमच्या घरात होईल. मित्रांनो, श्रावण सोमवारच्या दिवशी भगवान शिवाची पूजा करणं हजार जन्मांचं पुण्यफळ देतं, पण ह्या एका वस्तूशिवाय पूजा अपूर्ण राहते. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत त्या रहस्यमय वस्तूविषयी जी घरी आणली की गरिबी कायमची नष्ट होते. शिवाची कृपा, लक्ष्मीचं आगमन आणि जीवनातील अपार सुखसमृद्धी मिळवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण बघा, कारण शेवटी आम्ही सांगणार आहोत गुप्त शिवमंत्र जो तुमचं नशीब बदलून टाकेल. शिवभक्तांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो खास उपाय आणि एक गुप्त शिवमंत्र ज्यामुळे तुमच्या घरात कधीही दारिद्र्य राहणार नाही. श्रावण सोमवारचं महत्त्व असं आहे की भारतातील प्रत्येक हिंदू कुटुंबात श्रावण महिना आला की भक्तिभावाची लाट उसळते. ह्या महिन्यात भगवान शंकराची पूजा केल्याने हजारो जन्मांचे पाप नष्ट होतात असं शास्त्र सांगतं. विशेषतः सोमवार हा दिवस शंकराचा मानला जातो, त्यामुळे श्रावणातील सोमवार हा अतिपवित्र मानला जातो. पुराणांनुसार असं सांगितलं आहे की श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारला जे भक्त शंकराला पाण्याने, दुधाने आणि बिल्वपत्रांनी अभिषेक करतात त्यांना केवळ सुख समृद्धीच मिळत नाही, तर त्यांच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात. मित्रांनो, हाच तो महिना आहे ज्यामध्ये भगवान शंकराने समुद्र मंथनात प्रकट झालेलं विष पिऊन संपूर्ण विश्वाचं रक्षण केलं होतं. हाच तो महिना आहे ज्या महिन्यात माता पार्वतीने शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर व्रत केलं होतं. आणि मित्रांनो, हाच तो महिना आहे ज्या महिन्यात भगवान शंकर आपल्या भक्तांच्या अतिशय जवळ येतात. मंदिरातून आणायची ती एक गुप्त वस्तू. आता प्रश्न असा आहे की नेमकी ती वस्तू कोणती जी मंदिरातून आणायची आहे? मित्रांनो, याचं उत्तर थोडं रहस्यमय आहे, कारण ही वस्तू केवळ भौतिक नाही तर दैवी ऊर्जेचं प्रतीकच आहे. लोक सामान्यतः मंदिरातून प्रसाद, फुलं किंवा गंध आणतात, पण शास्त्र सांगतं श्रावण सोमवारच्या दिवशी जर भक्ताने बिल्वपत्र म्हणजेच बेलपत्र मंदिरातून घरी आणलं तर त्याच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा नाहीसा होतो.
बेलपत्राचं रहस्य आणि महत्त्व असं आहे की बेलपत्र म्हणजे केवळ पान नव्हे, तर त्रिदेवांचं प्रतीक आहे. ह्या तीन पानात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं दैवी स्थान मानलं जातं. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणं म्हणजे सर्व त्रिदेवांची पूजा करणं. शास्त्र सांगतं, श्रावण सोमवारच्या दिवशी जेव्हा भक्त मनापासून बिल्वपत्र शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा आणि तेच बिलपत्र घरी आणून ठेवतो तेव्हा घरात अपार लक्ष्मी प्राप्ती होते. बेलपत्रांचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते निगेटिव्ह ऊर्जा नष्ट करतं. ज्या घरात बेलपत्र ठेवलं जातं त्या घरात वाईट शक्ती, नजर, दोष, ग्रहबाधा कधीही टिकू शकत नाही. हेच कारण आहे की उद्या म्हणजे शेवटच्या श्रावण सोमवारला मंदिरातून बेलपत्र घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. बेलपत्र घरी आणल्याचे फायदे. घरात लक्ष्मीचा वास. बेलपत्र घरात ठेवलं की माता लक्ष्मी कायमची स्थिर होते, पैशांची कमतरता दूर होते. नंबर 2, यशप्राप्ती. एखादं काम वारंवार अडकत असेल तर बेलपत्राच्या ऊर्जेमुळे ते यशस्वी होतं. नंबर 3, आरोग्य लाभ. शिवभक्तांवर आरोग्याच्या संकटांचा प्रभाव कमी होतो. नंबर 4, शांती आणि समृद्धी. घरात वाद, कलह, अशांती असेल तर बेलपत्राची उपस्थिती सर्व शांत करते. नंबर 5, निगेटिव्ह ऊर्जा म्हणजे निगेटिव्हिटी नष्ट. दृष्टदोष, काळी जादू किंवा नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी बेलपत्र अद्भुत आहे. मित्रांनो, बेलपत्र ही फक्त सुरुवात आहे, कारण श्रावण सोमवारच्या दिवशी आणखी काही गुप्त वस्तू आहेत ज्या घरी ठेवल्या की आयुष्यच बदलून जातं. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो गुप्त शिवमंत्र ज्यामुळे तुमच्या घरात पैसा, सुख, समृद्धी आणि यश वर्षानुवर्षे टिकून राहील. बेलपत्र घरात ठेवण्याची पद्धत काय, पद्धत कोणती? मित्रांनो, मंदिरातून तुम्ही जे बेलपत्र आणाल हे एक, पण ते घरात कुठे, कसं आणि कोणत्या मंत्रासह ठेवायचं हे अधिक महत्त्वाचं आहे, कारण चुकीच्या पद्धतीने तुम्ही ठेवलेलं बेलपत्र अनेकदा उपयोगी पडत नाही. नंबर 1, घरातील देवघरात ठेवा. बेलपत्र मंदिरातून आणल्यावर ते थेट देवघरात ठेवा. त्याला गंध, अक्षता अर्पण करून ओम नमः शिवाय हा मंत्र जपा. नंबर 2, घराच्या प्रवेशद्वारावर बेलपत्र प्रवेशद्वाराजवळ ठेवलं तर घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. बाहेरून येणारी वाईट नजर आपोआपच नष्ट होते. नंबर 3, व्यवसायाच्या ठिकाणी दुकान, ऑफिस किंवा कारखान्यात बेलपत्र ठेवले तर व्यापार वाढतो, पैशाच्या उलाढालीत प्रगती होते.
नंबर 4, पैशाच्या कपाटात. घरातील पैशाचं कपाट किंवा लॉकरमध्ये बेलपत्र ठेवलं तर पैसा कधीही कमी होत नाही. नंबर 5, उशाखाली. झोपताना उशाखाली बेलपत्र ठेवलं तर वाईट स्वप्न येत नाहीत, मन शांत राहतं आणि निर्णय क्षमता वाढते. आता बेलपत्राचे 25 रहस्यमय उपयोग. नंबर 1, आरोग्य रक्षण. बेलपत्र घरात असेल तर आजारपण जवळ येत नाही. नंबर 2, वैवाहिक सुख, पती पत्नीमध्ये वाद कमी होतात. 3, अपत्यप्राप्ती, मूल होण्यात अडचण असेल तर बेलपत्र उपयुक्त मानलं जातं. 4, शांती, घरातील सततचे भांडण नाहीसं होतं. 5, नोकरीतील प्रगती, बेलपत्रावर लाल दोरा बांधून देवघरात ठेवलं तर प्रमोशन मिळतं. 6, विद्याभ्यासात यश, मुलांच्या अभ्यासात एकाग्रता वाढते. 7, पैसा टिकतो, कितीही खर्च झाला तरी पैसा परत येतो. 8, भय नाहीसं होतं, मुलांना भीती वाटत असेल तर उशाखाली बेलपत्र ठेवा. 9, कर्जमुक्ती, बेलपत्रावर ओम ह्रीम नम हा मंत्र लिहून ठेवला तर कर्जातून सुटका होते. 10, शत्रुनष्ट, शत्रुत्रास असेल तर बेलपत्र शंकराला अर्पण करून मग घरी ठेवा. गृहशांती, कलह, वाद, असंतोष नाहीसा होतो. व्यसनमुक्ती, घरात बेलपत्र ठेवलं की व्यसन ग्रॅज्युअली सुटतं. संततीचा विकास, मुलांचा अभ्यास, करिअरचा उत्तम होतो. नवीन घरासाठी शुभ, नवीन घरात प्रवेश करताना बेलपत्र ठेवलं की घरात समृद्धी होते. वाहन सुरक्षितता, गाडीमध्ये बेलपत्र ठेवलं की अपघात टळतात. सुख समृद्धी, घरात रोज बेलपत्र ठेवणं म्हणजे लक्ष्मीची स्थिरता. निगेटिव्ह एनर्जी नष्ट, काळी शक्ती, भूतबाधा दूर. शुभ स्वप्न, वाईट स्वप्न थांबतात. कामात यश, महत्त्वाचं काम करण्यापूर्वी बेलपत्र हातात धरून मंत्रजप करा. सुखी संसार, नवरा बायकोत प्रेम वाढतं. सौंदर्य, आरोग्य, बेलपत्राचं पाणी प्यायलं तर आरोग्य चांगलं राहतं. आर्थिक वाढ, बेलपत्र ठेवलेल्या घरात पैसा आपोआप वाढतो. दुकानदाराने गल्ल्यात बेलपत्र ठेवलं की व्यापार वाढतो. ग्रहदोष निवारण, कुंडलीतील ग्रहबाधा कमी होते. आयुष्यभर समृद्धी, बेलपत्र घरात असलं की सुख, पैसा, यश कायम राहतं. बेलपत्राशिवाय आणखी कोणत्या वस्तू मंदिरातून आणाव्यात? 1. गंगाजल, गंगेचं पवित्र पाणी. श्रावण सोमवारला शिवलिंगावर गंगाजल अर्पण करून थोडंसं गंगाजल घरी आणावं. हे गंगाजल घरात ठेवलं की पवित्रता वाढते आणि नकारात्मक ऊर्जा संपते. 2. रुद्राक्ष. श्रावण सोमवारला रुद्राक्ष खूप महत्त्वाचा मानला जातो. मंदिरातून रुद्राक्ष आणून देवघरात ठेवलं की धन, सुख, शांती आणि आरोग्य मिळतं. 3. शंकराचा प्रसाद. मंदिरातील नैवेद्य, फळं किंवा पंचामृत घरात आणून कुटुंबाने सेवन केल्याने पुण्य लाभतं. प्रसाद हे फक्त अन्न नसून दैवी ऊर्जेचं रूप असतं. मित्रांनो, तुम्हाला बेलपत्र, गंगाजल आणि रुद्राक्षाचं महत्त्व समजलं. पण एवढंच नाही, श्रावण सोमवारच्या दिवशी काही खास गुप्त उपाय केले तर लक्ष्मी माता स्वतः तुमच्या घरी स्थिर होते.
गुप्त शिवमंत्र फक्त श्रावण सोमवारसाठी अतिशय प्रभावी हा मंत्र ओम ह्रीम नम शिवाय श्रीम हा मंत्र फक्त श्रावण सोमवारच्या दिवशी 108 वेळा जपावा. ओम म्हणजे सृष्टी, ह्रीम म्हणजे लक्ष्मीची ऊर्जा, नमः शिवाय म्हणजे शिवाला वंदन आणि श्रीम म्हणजे संपत्तीचं बीज. हा मंत्र जपल्याने शिवकृपा, लक्ष्मीची कृपा एकत्र मिळते. असं केल्यावर तुमच्या घरात पैसा टिकेल, प्रत्येक कामात यश मिळेल, प्रत्येक काम यशस्वी होईल, लक्ष्मी माता कायमची घरात स्थिर होईल आणि जीवनात कधीही दुःख उरणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.